नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त कुरकुरीत असे साबुदाणा वडे कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी साबुदाणा भिजत ठेवलेला आहे. साबुदाणा भिजवताना साबुदाण्याच्या वर 1 इंच इतकं पाणी वरती राहील इतकं पाणी ठेवून साबुदाणा भिजत घालायचा आहे. आता यावर झाकण ठेवून हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. तर इथे रात्रभर साबुदाणा छान असा भिजलेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त असा व्यवस्थित मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता यामध्ये 3 उकडलेले बटाटे टाकायचे आहेत. तर बटाटे व्यवस्थित फोडून घ्यायचे आहेत. आणि आता कढईत 1 ते 2 चमचे तेल टाकायचे आहे. तर आता यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, आलं आणि मीठ यांचा ठेचा करून घेतला आहे. आता हा ठेचा 1-2 मिनटं छान असा परतून घ्यायचा. तर इथे ठेचा छान असा परतून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा सर्व ठेचा या साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता साबुदाण्यात हा टाकलेला ठेचा व्यवस्थित मिक्स करायचा. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर वड्यांसाठी जाडसर शेंगदाण्याचा कूट असेल तरच छान वडे होतात. आता यात फोडलेला बटाटा टाकायचा आहे. आता हे बटाटा, मिरची आणि शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला याचे वडे करून घ्यायचे आहेत. तर हाताला थोडंसं पाणी लावून ह्याचे छान अशा दामट्या करून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने सर्व दामट्या करून घेऊयात. तर इथे सर्व दामट्या करून झालेल्या आहेत. आता या तळून घेऊयात. तर इथे कढईत तेल चांगलं असं कडक गरम करून घ्यायचं आणि आता ह्या गरम तेलात ह्या दामट्या सोडायच्यात. तर एका टायमिंगला 5 ते 6 दामट्या टाकायच्या, जास्त नाही टाकायच्या. आणि आता ह्या दामट्या सोडून झाल्यावर लगेचच ह्या पलटी करायच्या नाहीत. तर ह्या हलक्याशा सोनेरी रंगावर आल्यानंतर आपल्याला ह्या पलटी करून घ्यायचं आहे. जर लगेचच पलटी केल्या तर यातला वडा फुटू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा एका बाजूने हलकासा सोनेरी रंग आलेला आहे आणि आता ह्या पलटी करून घेतल्यात. तर अशाच पद्धतीने आता दुसऱ्या बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अशा तळून घ्यायच्यात.
तरी ते छान असे आता तळून झालेले आहेत. आता हे काढून घेऊयात. तरी ते तुम्ही पाहू शकता किती मस्त असे कुरकुरीत हे वडे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व वडे करून घ्यायचेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर अशा पद्धतीने इथे आपले सर्व वडे करून झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.